शिवाजी महाराज पुतळा आवारात छावा संघटनेने टीव्ही कॅमेऱ्यांचे झाले लोकार्पण. माननीय शहर पोलीस निरीक्षक गांगुर्डे साहेब व मनोज मोरे यांच्यावर मधुकर भाऊसाहेब गर्दे यांची प्रकृती चांगली व्हावी म्हणून धनगर समाज व काँग्रेसचे कुणाल बाबा पाटील यांनी केले शिवाजी महाराज पुतळा मनोहर टॉकीज समोरील आवारात छावा संघटनेच्या वतीने सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे झाले लोकार्पण. माननीय शहर पोलीस निरीक्षक गांगुर्डे साहेब व राष्ट्रवादीचे मनोजभाऊ मोरे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. छावा संघटनेचे मार्गदर्शक किशोरजी चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे. प्रदीपजी जाधव यांची उपस्थिती होती. छावा संघटनेला आनंद होत आहे की एक पवित्र काम आज आमच्या हातून झाले. मनोजभाऊ मोरेंनी यांनी 10 लाखाची निधी दिल्यामुळे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला शोभा आली आहे. या कार्यक्रमाच्या वेळी संजय वाल्ले, राजू पवार, दीपक पाटील, दिनेश काळे, नाना कदम, अध्यक्ष आदी सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते.
धुळे शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्या आवारामध्ये छावा संघटनेच्या वतीनं CCTV कॅमेऱ्यांचं लोकार्पण सोहळा आज इथं आयोजित केलेला आहे. या सोहळ्यामध्ये छावाचे संस्थापक अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक किशोरजी चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती इथे लाभलेली आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख उपस्थिती मनोजभाऊ मोरे, गांगुर्डे साहेब, प्रदीपजी जाधव सर्व सन्माननीय आज इथे एकवटलेले आहेत. आम्हाला आनंद होतोय की छत्रपती शिवरायांचं एक पवित्र काम आज आम्हाला हाती घेतलं असं वाटतंय. खरं तर बऱ्याच दिवसापासून आमची इच्छा होती की छत्रपती शिवरायांसमोर CCTV कॅमेरे उभारावे, परंतु मनोज भाऊंनी एक त्यांच्या निधीमधून 10 लाखाचा निधी खर्च करून एक भव्य दिव्य असं स्मारक इथे उभं केल्यानंतर त्या कॅमेऱ्यांना खरी शोभा आज आलेली आहे असं वाटतं. खरं तर या कॅमेऱ्याचं लावण्याचे जे सूचक आहेत ते गांगुर्डे साहेबांनीच आम्हाला सुचवलं होतं की छावा संघटनेच्या माध्यमातून तुम्ही एक कॅमेरे बसवण्याची सोय करा, आणि आम्हालाही ते वाटलं की योग्य आहे निर्णय, आणि आम्ही तो निर्णय आज घेतलेला आहे.
अतिशय चांगला उपक्रम राबवलेला आहे सर. या उपक्रमामुळे धुळे शहर आपल्याला खूप धन्यवाद देते, कारण हे शहर मनोज भाऊ म्हटल्याप्रमाणे हे शहर नेहमी गुन्हेगारीमुक्त आणि स्वच्छ असलं पाहिजे, त्याचं एक हे पाऊल आहे. शहरात ठिकठिकाणी गर्दी ठिकाणी आणि मधोमध.
CCTV कॅमेरे जर ते तर त्या ठिकाणी गुन्हेगारांना आपलं काम करताना नक्कीच भीती वाटेल. आणि एक जागरूक नागरिक म्हणून आपण तर आहोतच जागरूक नागरिक, परंतु एक CCTV camera जर काही झाला तर आम्हाला दुसरं काम सोपं होईल. त्यामुळं अतिशय चांगला उपक्रम राबवला आहे. असाच उपक्रम पूर्ण शहरात राबवावा आणि जे काही काही पुतळे आहे राष्ट्रपुरुषांचे, पुतळ्यांना एक संरक्षण होईल आणि त्यावरती कोणत्या प्रकारची विटंबना होऊन किंवा कायदा सुव्यवस्था निर्माण होणार नाही, याच्याकरता CCTV लावणं अतिशय गरजेचं आहे. शिवरायांच्या विचारांनी आपली संघटना आणि आपले लोक चाललेले आहेत, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्यांचे विचार प्रत्येकाने आपण आत्मसात केले पाहिजे, त्या विचाराने आपण चाललं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आजच्या युगात CCTV camera लावणं हे
सुधारणा व्हावी म्हणून धनगर समाजाकडून होम हवन करण्यात आले. यावेळी ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील हेही उपस्थित होते. कुणाल बाबा यांनी गणपती बाप्पाला साखळे घातले. मधुकर भाऊसाहेब लवकर बरे व्हावे यासाठी होम हवन करून पूजा करण्यात आली. यावेळी भगवान गर्दे, भगवान शिंदे, अंकुश भटू, धर्मा बागुल, सोमनाथ पाटील, चुडामन पाटील, विपुल बागुल, अशोक बागुल, नवल पाटील, ज्ञानेश्वर हालोर, देवेंद्र अण्णा, संतोष बागुल, आर्यन पाटील सर, दादाजी बागा, अशोक सुडके, अर्जुन भावराव आदी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
समाजाचे ज्येष्ठ नेते मधुभाऊसाहेब गर्दे यांच्या तब्येतीत बिघड झाल्यानंतर आम्ही या तब्येती निमित्ताने इच्छापूर्ती गणपती इथे महामृत्युंजयचा होमपूजा आयोजन केले होतं. होमपूजाचा धुळे ग्रामीणचे आमदार बाबासाहेब कुणाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. सर्व धनगर आटकर समाजाच्या वतीने आमची भाऊसाहेबांची तब्येत जल्दीत जल्दी सुधारण्यात यावं, सर्व समाजाच्या वतीने होमपूजेचे आवाहन करण्यात आलेले आहे. की जोडपे तरी भाऊसाहेबांची तब्येत जल्दी जल्दी सुधारण्यात यावी असं गणपती बाप्पांना आम्ही इच्छापूर्ती गणपती बाप्पांना साकडं घालण्यात आले.